ओडिशामध्ये स्थित जगन्नाथ मंदिर हे bhgwan vishnu आणि श्रीकृष्णाचे पृथ्वीवरचे वैकुंठ रूप मानले जाते. असं म्हणतात की पुरीचे हे पौराणिक मंदिर आणि अतिप्राचीन आहे. या मंदिराशी निगडीत इतिहास तर खूपच थक्क करणारा आहे. पुरीचे हे मंदिर भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे, पण तिथे त्याला जगन्नाथ धाम म्हणूनही ओळखलं जातं. हिंदू धर्माशी संबंधित चार प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक भगवान जगन्नाथ आणि त्यांचा मोठा भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांच्या मूर्ती दिसतात. स्कंद पुराणानुसार जो माणूस रथयात्रेत श्री जगन्नाथजींचे नामस्मरण करत गुंडीचा नगरी पोहोचतो तो पुनर्जन्माच्या बंधनातून मुक्त होतो. जी व्यक्ती भगवंताच्या नामस्मरणात रथयात्रेत सहभागी होते तिच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. इथे देवदर्शन घेण्यासाठी जगभरातून लाखो भाविक दरवर्षी येतात. तर या मंदिराशी संबंधित काही चमत्कारिक गोष्टी आहेत ते आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर 1, जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर असलेला ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो.
साधारणपणे दिवसा समुद्राकडे जमिनीच्या दिशेने वारे वाहतात आणि संध्याकाळी जमिनीवरून समुद्राकडे, पण इथे ही प्रक्रिया अगदी उलट आहे. पण हे गूढ आजपर्यंत कोणालाही उकलता आले नाहीये. नंबर 2, असं मानलं जातं की जगन्नाथ मंदिरात प्रसाद शिजवण्यासाठी 7 भांडी एकावर एक ठेवली जातात, ज्यामध्ये सर्वात वरच्या भांड्याला प्रसाद आधी शिजतो, तर वरून खाली अशा क्रमाने एकामागून एक प्रसाद शिजत जातो. नंबर 3, जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर एक सुदर्शन चक्र आहे. असं म्हटलं जातं की आपण कोणत्याही दिशेने उभे राहून पाहिल्यास हे चक्र आपल्या दिशेने तोंड करत असल्याचेच दिसतं. नंबर 4, जगन्नाथ मंदिराशी संबंधित आणखी एक रहस्य म्हणजे मंदिराच्या आत समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकूच येत नाही, पण मंदिराच्या बाहेर पडताच लाटांचा आवाज स्पष्टपणे ऐकू येतो. जर पाहायला गेलं तर हे मंदिर समुद्राच्या अगदी जवळ आहे. नंबर 5, जगन्नाथ मंदिरावरून पक्षी जात नाही. आतापर्यंत कोणीही शिखरावर एकही पक्षी बसलेला पाहिला नसून हे देखील तिथलं एक रहस्यच आहे. नंबर 6, किती भाविक आले तरी प्रसाद कधीच कमी होत नाही, पण मंदिराचे दरवाजे बंद होताच प्रसादही संपतो. जगन्नाथांचे भाविक केवळ भारतातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे जगन्नाथाची मुख्य यात्रा पुरी येथे होत असली तरी देशभरातील अनेक राज्यांमध्ये या यात्रेचं आयोजन केलं जातं. जागतिक पातळीवर बांगलादेश, सॅन फ्रान्सिस्को, लंडन यासह अनेक देशात ही जगन्नाथपुरी यात्रा काढली जाते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.